तला माणूस म्हणून घेतो ना वाह मानसासारखं दुवा वाह ताप मारो नको हा दिला वसनाला तरी जा वाह वरडाने कपाळी कोरणासे घाव आणि सरड्याते असते कपाळावर घाव वाह चाण्याला शब्दादा मार हे तुला कसे कळनात मग तू कोण आहेस हे तुझं शोध ठरव या खुडा मी मी नाही बोलणार आता मी इथे तुमचं माझं बोलणं आणि सुरू करतो गाणं वरिंदन करूया त्या बाहेरिंदन करूया माता माईला अरिला जात्या अरि दिला माझी आजी मनायची अहो विद्यावर हिम बनला सावली ोटी कोटी त्यावर म्हणून आज आपण जे आहोत अण्णा आपण सडू होतो आपण पडून होतो आपण किडून होतो कसलाच अर्थ आमच्या जगण्याला नव्हता आमची सावली जरी पडली अण्णा तर त्यांना विंटाळ व्हायची तर अशा परिस्थितीमधून बाबासाहेबांनी आज माणसासारखं आपल्याला माणसात आणलेलं आहे मग अशा या बाबासाहेबांचं स्मरण करणं जसं आज एक शाम रमाई नाम आज आमचे धर्मबंधू आदरणीय श्याम भाऊ गायकवाड त्याचबरोबर आदरणीय बौद्धाचार्य आदरणीय बौद्धाचार्य आयुष्यमान निरेश भाऊ गायकवाड या दोघा बंधूंचा जन्मदिन आपण साजरा करत आहोत खऱ्या अर्थाने दोघांचाही म्हणजे की श्यामभाऊंचा उद्या जन्मदिन आहे आणि हिरेश भाऊंचा अकरा तारखेला आहे पण दादांकडचा कार्यक्रम असा असतो की वेळे अगोदरच आणि कार्यक्रमाची सुरुवात पण वेळे अगोदरच होत असते आणि ह्या दोघांचा वाढदिवस साजरा करत असताना खूप पाऊस पडतो तरी दादांनी हा कार्यक्रम इथं कार्यक्रमाला कुठलाही खंड पडू दिलेला नाही वेळे अगोदरच त्यांनी कार्यक्रम सुरू केला आणि एवढं खऱ्या अर्थाने आपली स्वतःची प्रकृती व्यवस्थित सुद्धा

ফাইদা

मी या ठिकाणी आपण सर्वजण एवढ्या मुसळधार पावसामध्ये आज या दोन मैत्री सम्राटांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी स्मारकाच्या वतीने हा वाढदिवस आज मग अशी परिस्थिती होती की आम्ही इकडे यायला निघालो mm. आणि जिथं थांबलो तिथं एवढ्या जोरात पाऊस आला आणि गाडी एकच असल्यामुळं लोक आमच्याबरोबर भरपूर होते यायला परंतु तुमचे सारखे फोन आणि तिथं गुडघे एवढं पाहले mm. त्याच्यामुळे यायला उशीर झाला त्याबद्दल दिलगिरी व्यक्त no, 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 no. करतो आणि आज तुम्ही या वाढदिवसाच्या निमित्ताने मी तुमचं आवर्जून कौतुक एवढ्यासाठी करतो वाडेकर साहेब या ठिकाणी आमच्याकडं बरेच बुद्ध झाले आहेत परंतु कौतुक धम्प किती रुगला हा एक मोठा प्रश्न आहे महामानव डॉक्टर माता रमाई स्मारकाच्या वतीने माझा असेल या ठिकाणी घटकाने कार्यक्रम आयोजित केला या ठिकाणी वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एक शाम रमाई के अशा पद्धतीने वेगवेगळे गाणे या ठिकाणी झालेले आहेत मला यायला थोडा उशीर झाला आपण या ठिकाणी कारण सांगितलं परंतु दादा नेहमीच अनेक मान्यवर नाव घेण्यापेक्षा दादा नेहमीच या ठिकाणी कुणाचा पण म्हणजे कुणाचाही तिरस्कार करण्यापेक्षा पुरस्कार दिल्याबा या दृष्टिकोनातून अनेक लोकांना पुरस्कार देतात आणि मुद्दाचा मैत्री बंधुभावचा जो काही संदेश आहे तो जोपण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे त्यांच्या माध्यमातूनच आज मैत्री पुरस्कार इंग्लेसला असेल किंवा मला असत या ठिकाणी मिळालेला आहे <सथी> त्याबाबत या ठिकाणी विठ्ठल राजांनी येऊन आमचा छोट्याखाने वाढदिवस संपन्न केला आम्हाला पुरस्कार दिला वेळोवेळी वेड़ अनेक माध्यमातून आम्हाला ते या ठिकाणी बोलवत असतात वेगवेगळे कार्यक्रम सातत्याने घेत असतात त्याबद्दल मला निश्चितपणे त्यांचा अभिमान वाटतो आणि म्हणजे एखाद्या छोटं कार्यकर्त्या माझ्या सरकार या ठिकाणी बोलू तो जो मुख्य कार्यकर्ता असेल त्यांना समान बसवण्याचा या ठिकाणी मान सन्मान देत असतात लंबाचा या ठिकाणी त्यांना प्रचंड मानसांच्या अधिकाधिक मी त्यांच्यापेक्षा फार मोठा आहे बंबाचा अभ्यास त्यांनी अनेक वर्षापासून गेल्या चाळीस वर्ष बंबाच्या अभ्यासमध्ये पाहिजे नाही स्वतःला म्हणून मी अधिक्रमे नव्या आमच्या वाढदिवसानिमित्त आपण सर्वजण आला त्याबद्दल मी आपलं सर्वच मान मानतो त्या ठिकाणी या ठिकाणी उपस्थित आहे आणि भर पावसाळ्या तिथे येण्याचं कारण असं की बर्थडे बाळांना भेटायचं होतं आणि त्यांना शुभ वाटेल त्या पद्धतीत आपण नेहमीप्रमाणेच भट्टेबाईचं या ठिकाणी आपण आजी करत असतो परंतु जाणांनी सांगितलं तर एकदम बरोबर आहे की सध्याची परिस्थिती भायावह आहे पण भायाव ती आहे की आपण कुणालाच मोठं मानत नाही घरामध्ये बापाला बाप, बाप मांडलं तो घराचं घर पण वा, वा।, वा।, वा। परंतु आता आपल्या समाजात असं झालेलं आहे प्रत्येकजणच बाप वाढला निघाले त्यामुळे प्रत्येकजण बाप झालं तर एक नाही गड आणि बाराभर शिल्ड झालेले आणि आम्ही जो झेंडा घेऊन चाललेलो आहे तो झेंड्याचा दांडा संपवणारी बीबीचे आमच्या घराघरामध्ये तयार आले तर यामध्ये संविधान वाचवण्यासाठी काम करायचं का संविधानाच्या सन्मानासाठी काम करायचं यांचा बी आपण विचार केला पाहिजे आणि श्री भाऊ गायकवाड आणि दोघांच्या वाढदिवनिमित्त उपस्थित असणारे सर्व सन्माननीय पदाधिकारी बंधू आणि भगिनी या ठिकाणी इतरदावरांच्या मनापासून मी आभार मानतो आणि प्रस्तुक करतो की त्यांनी एवढ्या पावसात आंबेडकरी चळवळीसाठी आपलं आयुष्य वेसणार आहे आपलं आत्ता तारुण्य या समाजासाठी लक्ष घालणारे या भीमसैनिकांचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी सर्वच मान्यवरांना त्यांनी आमंत्रित केलं आणि या दोन सैनिकांवरती उमेदवारचा वर्षाव या ठिकाणी करण्याचा प्रयत्न त्यांनी केला खरं तर ह्या भाऊचा वाढदिवस आहे परंतु श्याम भाऊचं उद्याचं पिल्ली शुरला असल्यामुळे त्यांनी आजच कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि हा कार्यक्रम आयोजित करत असताना श्याम गायकवाड एक तरुण कार्यकर्ता तरुण नेता त्या आंबेडकरी चळवळीमध्ये दे उद्यास येत आहे तुम्हाला निलेश बाबांना बोलले नाही काय बोला हा मोठा प्रश्न पडला माहिती परंतु निलेश आणि श्याम हे अत्यंत घाडीचे कार्यकर्ते आहेत अत्यंत प्रामाणिक कार्यकर्ते आहेत आज आपण पुण्यामध्ये एखाद्या हॉस्पिटलचं काम म्हणलं का की पुढं श्याम गायकवरचं चित्र उभारावतं किंवा जनेश गायकडं चित्र उभारा म्हणजे एवढं या पुण्यामध्ये प्रचंड काम त्यांनी या हॉस्पिटलच्या अध्यक्ष क्षेत्रामध्ये केलेलं आहे बाकी सर्वांनी सांगितलेलं आहे त्यांच्याशी काय कामं आहेत ते वगैरे त्यांचे कामं प्रचंड आहेत आणि जसं पाहायला गेलं तर स्लम एरियामध्ये काम करणं पा अत्यंत अवघड असतं काम तुम्ही किती चांगलं केलं तरी समाजातील लोक पाठ ऐवजी अव्हानच करते चालवत परंतु त्या गोष्टीकडं दुर्लक्ष करून सुद्धा श्याम आणि हे आपलं आंबेडकर चवळ जोमाने चालवतात आज या ठिकाणी आंबेडकर सर्वांची या सर्वांचे

देण्यासाठी आंबेडकर या शहरातला मोठा कार्यक्रम म्हणजे प्रतिनिधी स्वरूपात वगैरे असला तरी ये तो येत नाही तो, ये तो लय कारण दिले असते पण पावसाला न भिता शामला निलेशा वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी आज रमाई स्मारगावर जमले ही मोठी गोष्ट आहे नाही का